म्हसवड पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी यश पेट्रोल पंप म्हसवड येथील मॅनेजर न हिशोबातील ला रुपये रकमेच्या अनुषंगानं दाखल असलेल्या गुन्ह्यातील फरार मॅनेजर आरोपी सापळा सविस्तर हकीकत फिर्यादी दुर्गेश पांडुरंग शिंदे जनरल मॅनेजर यश पेट्रोलियम म्हसवाड यांनी म्हसवड पोलिस ठाण्यात यश पेट्रोल पंपचे मालक सूर्यवंशी यांच्या पेट्रोल पंपवर मॅनेजर म्हणून काम करणारा आरोपी नामे रणजित नवनाथ सर्ग राहणार दिडबागवाडी तालुका माण जिल्हा सातारा याने दिवसभरामध्ये पेट्रोल पंपावर जमा होणाऱ्या पेट्रोल व डिझेल विक्रीतील पैशातील हिशोबात अपहार करून तब्बल चार लाख अकरा हजार दोनशे एकोणऐंशी रुपयांचा अपहार फसवणूक करून सदरची रक्कम चोरल्याबाबत म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता या गुन्ह्याचा तपास सुरू झाल्यानंतर लक्षात आलं की सदर रक्कम घेऊन हा आरोपी फरार झाला होता सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन या आरोपी पकडण्यासाठी मुंबई पुणे सोलापूर या तीन जिल्ह्यात सहाय्यक पोलीस निरक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस पथक रवाना केले होते परंतु हा आरोपी गुंगार देऊन वेगवेगळ्या ठिकाणी लपून राहत होता व मोबाईल क्रमांक बदलून चकवा देत होता तरी देखील तांत्रिक विश्लेषण गोपनीय माहिती आणि इतर प्राप्त माहितीच्या आधारे आरोपी नामे रणजित नवनाथ सरगर राहनाथ दिडवागवाडी हा सोलापूर सातारा बॉर्डर इथं येणार असल्याबाबत अचूक माहिती काढून या आरोपी स्वेशांतर करून सहाय्यक पोलिस निरीक्षक अक्षय निरीक्षक सोनवणे आणि स्टाफ पाठलाग करून पकडलं या आरोपी आज रोजी मान्य न्यायालयात अटक करून पोलीस कस्टडी रिमांड करत हजर केला असता माननीय न्यायालय म्हसवाड यांनी आरोपी रणजित नवनाथ सरगार यांची चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केले सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार नीता पळेकरदार सदरची आरोपी अटकेची कामगिरी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार सर अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विन शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केले सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे नी, नीता पळे भास्कर गोडसे महावीर कुकरे नवनाथ चिरकुळे राहुल थोरात वसीम मुलानी सतीश जाधव अभिजित भादुले दया माळी यांनी आरोपीस अटक कामी का तपास पथकात काम करून महत्वाची भूमिका बजावली